तीव्र पाणी टंचाईमुळे ठाकरे गटाच्या वतीने नगरपालिकेला मटकेचे तोरण बांधून मटके फोडून निषेध व्यक्त केला. सदर निषेध आज सोमवार दिनांक पाच मे रोजी दुपारी एक वाजता केला आहे. शहरात गेल्या दिव काही दिवसापासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पेटलेला आहे. वीस ते पंचवीस दिवसापासून पाणीपुरवठा होत नसल्याने नागरिक आक्रमक झाले आहेत. या सर्व प्रकाराला नगरपालिकेत जबाबदार असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख उल्हास गिराम पाटील यांच्यासह संतप्त शिवसैनिकांनी नगरपालिकेच्या प्रवेशद्वाराला मटक्याचे तोरण बांधले आणि नगरपालिकेसमोरच मटके फोडून तीव्र पाणी टंचाईचा निषेध केला.
काय मागणी केली आता?
बीड नगरपालिकेत पाणी अवेलेबल असताना लोकांना पंचवीस पंचवीस दिवसाला पाणी अवेलेबल होतं. नगरपालिकेत वीस दिवसाला पाणी येते. नगरपालिका प्रशासन या प्रकारात प्रकरणात कसल्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही किंवा त्यांचं झालेलं काम दिसत नाही. बीडला दोन पाईपलाईन एक आहे, अमृतजलचं एक पाणी येतं आणि बीडला एक मागे पाणी पुरवठ्याची योजना झालेली होती, त्या दोन्हीतून पाणी येतं. तरी बीड शहराची पाणी उपलब्ध होत नाही लोकांना. लोकांना खूप त्रास होतोय. लोक पाचशे पाचशे हजार हजार रुपयाला पाण्याचे टँकर विकत घेऊन पाण्याची तहान भागवत आहेत.
मग आता कसं आंदोलन केलं तुम्ही?
या ठिकाणी नगरपालिकेचा धिक्कार करण्यासाठी नगरपालिकेला मडक्याचं तोरण बांधलंय आणि कोरडं लोकांना पाणी प्यायला नाही या स्वरूप याच्यासाठी माडके फोडून नगरपालिकेला जाग यावी यासाठी शिवसेनेने घोषणा देऊन त्यांना जाग येण्यासाठी डफडं वाजून त्यांना मटके फोडून त्यांना आवाज उठवण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
पण ह्या आंदोलनाला उशीर झाला असं वाटत नाही का कुठं? कारण महिनाभरापासून ही परिस्थिती आहे.
नाही भैया, या ठिकाणी शहरात आज कुणीही आंदोलन करायला पुढे आलेलं नाही. आम्ही शिवसेना हा एकमेव प्रमुख पक्ष आहे की ज्या या ठिकाणी लोकांच्या भावना जाणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी उपलब्ध झालेला आहे.
आपण जर पाहिलं तर पालकमंत्री असतील,
ते तर एकदम बरोबर आहे, भूलतापा देऊनच ती वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करतायत. पण या ठिकाणी सर्व लोकांच्या जनतेच्या लक्षात येते की आपल्याला हे सर्व लोक भूलतापा देत आहेत आणि खोटं बोलून वेळ भागवण्याचा प्रयत्न करतायत.
आम्हाला एवढ्या महिलांना घेऊन नगरपालिकेमध्ये यावं लागलं याचं कारणच की तीव्र भीषण पाणी टंचाई आहे. गेले एक महिन्यापासून आमच्याकडे पाण्याचा कोणी विचार करत नाहीये. मग एवढी मतं देऊन उपयोग काय? आम्हाला द- अं, द- वर्षाला पंधरा दिवसालाच पाणी असतं, नियमित पाणी पुरवठा देखील नसतो. तळ जर आमच्या जवळ असेल दहा किलोमीटर वरती तर मग पाणी नसून उपयोग काय त्या तळ्याचा? आम्हाला द- एक हजार लिटर टँकरसाठी चारशे रुपये दर याप्रमाणे पैसे मोजावे लागत आहेत.
विनंती आहे की आमची एवढी परेशानी पाण्यामुळं काय सांगा तुम्हाला. आज पाचशे रुपयाला कालच्या धरून टँकर झाले, आजपर्यंत चारशेला होतं, कालपासून पाचशेला झालं. आम्ही पाचशे दिले, उगं काय पाचशेला झालं कालच्या पासून, आजपर्यंत चारशेला देत होते. पण आता उद्यापासून तर टँकरवाला काय म्हणला, एक हजार रुपयाशिवाय आम्ही पाणी तुमच्या कॉलनीला भेटणार नाही. मग एवढे पैसे कुठून आणायचे आम्ही सांगा? आणि महिलाला तर पाणीच लागतं ना जास्त, म्हणून आम्ही नुसत्या महिला आलो.
नगरपालिकेत
वीस पंचवीस जणीचा अर्ज आहे, काढा तो अर्ज द्या त्यांच्याकडे.
पंचवीस आहेत महिलांचा अर्ज, पण आम्ही एवढ्या चालत म्हणलं पहिल्याने आम्ही थोड्या जाऊ, नंतर आपल्याला पाणी पुरवठा केला तर आपल्याला कशाला जाऊ. नंतर जर आम्हाला पाणी नाही दिलं तर आमच्या कॉलनीमध्ये शंभर महिला आहेत किती, तर तेवढ्या बी आम्ही इथं येऊन बसू उपोषणला. पाणी जर नाही आलं तर करावं काय तिथं राहून सांगा, घर राहून करावं काय? सरकार कशाला आहे? सरकार मानलंय कशा करता? पाणी तरी पुरवा ना आम्हाला, अन्न नका पुरवा. अन्न बंद झालं आता, राशन बी राशन बंद झालं ना, पण पाणी तरी फुकटचं पुरवा ना आम्हाला. नसल पुरवा न होत तर सांगा. आणि ह्या कॉलनीची फजिती बाराही महिने किती पंधराशे दिवसाशिवाय पाणी नाहीच. पण आता तर ना दोन महिन्यापासून महिन्यालाच पाणी. मी असे ना दिवस टिपून ठेवले, तारखेचे तारीख टिपून ठेवली की आज किती दिवस झाला आपल्याला पाणी नाही, किती दिवस झाले काय नाही, करायचं कसं? कधी कुणाचे मालक घरी नसते, कुणाचे ड्युटीला गेलेले आहेत, कुणाचे कामाला गेलेले आहेत. महिलांनी करायचं काय? पाणी तरी द्या ना आम्हाला.
अशा प्रकारे या तीव्र बीड शहरातील पाणी टंचाई संदर्भात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने मटके फोडून मटक्याचे तोरण बांधून लक्षवेधी आंदोलन केले व तात्काळ आठ दिवसाला पाणी द्यावा अशी मागणी केली. या संदर्भात प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.